पुलावरून फेकलेल्या कृष्णासाठी सिव्हिल रुग्णालय ठरलं देवदूत आपल्या आजोळी पायी जाणाऱ्या एका मुलाला काही व्यसनाधीचा पुलावरून खाली फेकले गंभीररित्या जखमी झालेल्या मुलाच्या दोन्ही पायांच्या घोट्यांची हाडं तुटली होती असताना उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात आणल्यावर घोट्यांची जोखमीची यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली खर्डी रेल्वे स्टेशन जवळच्या गावात राहणारा कृष्ण मुकणे पंधरा वर्षाचा आपल्या आजीकडे चालत संध्याकाळच्या सुमारास जात होता समृद्धी महामार्ग येथील पुलावरून जातेवेळी नशेत असलेल्या काही अज्ञात व्यक्ती ねえ。 दरम्यानच्या वेळेत कोणते कारण नसताना कृष्णाला उचलले आणि पुलावरून खाली फेकले मात्र खाली पडून कृष्ण जबर जखमी झाला होता त्याला उठताही येत नव्हते जवळच काही कामगार काम करत होते त्यांनी कृष्णाची माहिती घेऊन कुटुंबियांना कळवले दोन्ही पायांच्या घोटाला मार बसल्यामुळे त्याला तात्काळ ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं कृष्णाच्या दोन्ही पायांचे एक्सरे काढल्यावर घोट्यांची हाडं मोडली असल्याचे समजले सिव्हिल रुग्णालय गेल्या काही वर्षात गुंतागुंतीच्या जोखमीच्या शस्त्र आव्हानात्मक शस्त्रक्रिया होती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास प्रवार अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रक्रिया करण्यात आली पंधरा दिवसात कृष्णाच्या दोन्ही घोटांच्या एकूण तीन शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या आहेत एका पायाला जखम असल्याने एक शस्त्रक्रिया विलंबाने करावी लागली होती या शस्त्रक्रियेसाठी अस्थितज्ञ डॉक्टर विलास साळवे डॉक्टर अजित भुसागरे डॉक्टर मयूर नागरगोजे डॉक्टर दीपेश पाटील भूलतज्ञ डॉक्टर रुपाली यादव आणि सिस्टर गायककर पाटील सिस्टर राणे सिस्टर भक्ती सिस्टर आणि कर्मचारी ठाणे मामा मिलिंद मामा मदन मामा नितीन मामा यांनी अथक परिश्रम घेतले अज्ञात व्यक्तींनी आमच्या कृष्णाला पुलावरून खाली फेकले जखमी अवस्थेत बघितल्यावर आम्ही सर्वच घाबरलो परंतु सिव्हिल रुग्णालयाने कृष्णावर जे उपकार केले त्यासाठी त्यांचे आभार मानावे तितके कमीच आहेत असे मुलाचे वडील म्हणाले कृष्णाच्या शस्त्रक्रियेसाठी खाजगी रुग्णालयात मोठा खर्च आला असता परंतु सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी वर्ग रुग्णांसाठी नेहमीच देवदूत होऊन काम करत आहेत शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात अत्याधुनिक उपकरणे ठेवण्यात आली आहे त्यामुळे खाजगी रुग्णालयात होणाऱ्या जोखमीच्या शस्त्रक्रिया ही सिव्हिल रुग्णालयात होतात डॉक्टर कैलास प्रवार जिल्हा शल्यचिकित्सक सिव्हिल रुग्णालय ठाणे एक चौदा वर्षाचा मुलगा जो ब्रिजवरनं पुलावरनं पडला होता आणि तो सरळ पडल्यामुळे त्या पायाच्या दोघं घोट्याला सिव्हिअर इंजरी झाली होती आणि कॉम्प्लेक्स फ्रॅक्चर झाला होता डिफिकल्ट सर्जरीज होती तीन तो पडला चारला, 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 चारला आमच्याकडे ॲडमिट केला डायरेक्ट खरडीवरून आला होता डॉक्टर साळवे डॉक्टर धीरज महागडे ऑर्थोपेडिक सर्जन दोघांनी मिळून पेशंटला असेस केलं त्या पेशंटला इथे पुढे जायला तयारी नव्हता त्यांनी इथे ऑपरेशन करायचं सांगितलं आम्हाला विनंतीच केली ते आणि आम्ही ठरवलं की पुढे इथेच करू ऑपरेशन तर ऑपरेशन केलं डिपिनल सर्जरी होती त्याच्यात टोटल आम्ही तीन सर्जरीज केल्या पहिल्या दोन सर्जरीज केल्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर काही करेक्शनसाठी तिसऱ्या सर्जरीची पण गरज पडली तर आजच्या घडीला बच्चू अतिशय व्यवस्थित आहे एक मुलगा आहे पूर्ण आयुष्य पडलेलं आहे त्याच्या पायावर उभं राहणं हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता आणि जो फ्रॅक्चर होता तो खूप कॉम्प्लेक्स होता परंतु आमच्या ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर साळवे सरांनी जे काही मेहनत घेतली त्याच्यामागे काम केलं डिफिकल्ट सर्जरी होती ती आम्ही सिव्हिलला केली मी सगळ्यांना विनंती हेच करतो की चांगल्याच चांगलं काम करण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो ज्या ज्या सिच्युएशन येतात बरेचसे आपल्याकडचे गरीब ग ग्रामीण भागातले लोक येत राहतात त्यांना जास्त माहीत नसतं बोलण्याचंही त्यांच्याकडे लँग्वेजचंही त्यांचा बॅरियर असतो ह्या लोकांना मदत करणं हेच एक उद्दिष्ट असतं त्याच्यामुळे आम्ही अशा सर्जरीज करतो आणि एक विनंती करतो मी सगळ्यांना की असं जर काही डिफिकल्टी आहेत जे काही ज्यांना गरज आहे त्यांनी कृपया किंवा या प्रायवेटमध्ये याचा जर खर्च तुम्ही करायला गेलं ते मला वाटत नाही की दहा पंधरा लाखापेक्षा कमी याला खर्च झाला असता टोटल सगळ्या गोष्टी एवढे दिवस हॉस्पिटल स्टे आणि ट्रीटमेंट मेडिसिन इंजेक्शन्स आणि ऑपरेशन्स वगैरे ते गोरगरिबीसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे तर आ, ही सगळ्यांनाही विनंती करेल मी आव्हाने करेल की जास्त जास्त आमच्या जेवढ्या सरकारी संस्था आहे त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे इकडे येऊन पेशंट दाखवायला पाहिजे ते ट्रीट करून घ्यायला पाहिजे धन्यवाद